कमी रेंजमध्ये Dolasilk. हे बघा, 1500 रुपयाला 3 साड्या, 450ला आहे, 400 रुपयामध्ये बसते. हा बघा, ऑल ओव्हर साडीवरती नवीन ट्रेंडिंग आहे आता.
मस्त आहे पदराचं.
किती रिच साडी आहे बघा. आणि हा वाला ब्लाऊज बघतोय, रेखा साडी 600.
630 रुपयाला. हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील लक्ष्मी रोडवर सिटी पोस्ट चौकात असलेल्या Moolchand Mill या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सध्या यांच्याकडे साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट दिलेला आहे. तुम्हाला इथे सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील Paithani या काठपदरांच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
ऑफरच्या सगळ्या साड्या दाखवतो मी, ऑफरच्या पण बघून घ्या.
हां, हो,
हे सध्या आपली लग्नसराई असल्यामुळे 1500 रुपयाला 3 साड्या, 3 साड्या.
1500 रुपयाला 3 साड्या.
हा, खूप सुंदर आहेत साड्या, ब्रॉकेटमध्येच आहेत साड्या पण एकदम छान आहेत.
ही ब्रोकेटमध्ये.
ब्रॉकेटमध्ये कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार.
हां,
हा वाला ब्रॉकेट कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हो,
साडीवरती संपूर्ण नाजूक काम केले वेलीचं.
हां,
हे बघा, वाटत नाही हे की 500 रुपयाला एक साडी आहे.
500 रुपयाला एक साडी. याच्यामध्ये कलर्स किती मिळतील याच्यामध्ये?
1500ला 3 म्हटल्यावर याच्यामध्ये 8 कलरचा बल्क असतो.
8 कलर.
हा, ते एक बघा ऑफरची, हे पण ऑफरमधली साडी आहे बघा.
हां, ओके.
800 रुपयाला फक्त, 800ची MRP, 400 रुपयामध्ये बसते तुम्हाला हे पण.
हां, 400 रुपयाला म्हणजे ऑलमोस्ट 50% डिस्काउंट आहे.
हा, सेमीमध्ये येणार आहे, टिश्यू. हा, टिश्यूमध्ये हे पण खूप सुंदर आहे.
टिश्यूमध्ये.
याच्यामध्ये पण अगदी 6-7 कलर मिळतील याच्यामध्ये पण.
ओके.
मस्त आहे साडी ही. आता सगळ्यात जास्त कमी रेटमध्ये नवीन ट्रेंडिंग चालू आहे जी तक्षशिला Paithani.
तक्षशिला Paithani.
हा, पदर वगैरे पण एकदम मस्त आहे साडीचा.
पूर्ण साडी अशी. हां,
याला हा पल्लू आहे आणि ब्लाऊज पीस याला सेल्फ येणार आहे.
सेल्फ ब्लाउज पीस.
आपल्याला कॉन्ट्रास्ट हवी असेल तर आपण कोणताही कॉन्ट्रास्ट याला करू शकतो.
ओके. याची काय रेंज आहे?
का तर याला ही साडी आहे 1400ची काहीतरी आहे, तुम्हाला डिस्काउंट देऊन 630 रुपयाला जाते.
हां, 630 रुपयाला.
630ला, वाटत नाही 630ची साडी, मस्त आहे.
याच्यामध्ये कलर्स असतील भरपूर ना?
हो हो, याच्यामध्ये 10 कलरचा सेट आहे पूर्ण.
10 कलर,
अगदी ब्राईट कलर पण मिळतील आणि लाईट कलर पण मिळतील.
लाईट कलर.
ही साडी आपण बघतोय रेखा साडी, जी साऊथ इंडियन, हा साऊथ इंडियन मध्ये बघतोय, जी खूप ट्रेंडिंग मध्ये आहे मार्केटमध्ये सध्या.
रेखा साडी.
आता पूर्ण प्लेन आहे, त्याच्यावरती जरीचं काम केलेलं आहे बॉर्डरवरती. पूर्ण प्लेन साडी बघा, किती सुंदर साडी आहे बघा.
याचा ब्लाऊज कसा आहे?
ब्लाऊज येणार सेल्फमध्येच, पण त्याच्यावरती छोटी छोटी बुट्टी येणार ब्रॉकेटमध्ये थोडक्यात.
ब्रोकेट. याची रेंज काय?
ही जाते ताई 4600ची आहे, तुम्हाला डिस्काउंट देऊन फक्त 2350 जाते.
2350.
2350. त्याच्यामध्ये तुम्हाला 7-8 कलर मिळतील, 7-8 ते पण गोल्डन बेसमध्ये थोडं पेस्टल कलर मिळतील याच्यामध्ये.
7-8 कलर मिळेल. Okay okay.
मी कलर पण दाखवतो तुम्हाला 2-3. हे बघा, प्रत्येक कलरवरती डिझाईन वेगवेगळे असणार.
प्रत्येक पीस एकच पीस येणार.
हो हो, कॅटलॉग पीस आहेत ह्या सगळ्या. छान आहेत साड्या बघा ह्यावाल्या. यालाही ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे आणि साडीवरती पूर्ण हत्तीचं डिझाईन आहे.
हां,
बॉर्डर पण खूप सुंदर आहे.
गजलक्ष्मी.
ही सेम रेंजमध्ये का?
सेम प्राईजमध्ये. हे बघा, असे त्यांचे कलर शेड्स आहेत. याच्यामध्ये अजून 6-7 कलर अवेलेबल आहेत.
ओके.
हे आहे MRP 4600ची, फक्त Moolchand Mill रेट आहे हे 2300 रुपये.
हां. 2300 रुपये. ओके.
चंद्रकोर तर आपल्याला माहितच आहे, जी ट्रेंडिंग सध्या चालू आहे आणि इथून पुढे पण चालूच राहणार.
चंद्रकोर Paithani.
मस्त आहे बघा, हे सॉफ्ट आहे फॅब्रिक एकदम. दोन चंद्रकोर आहे याच्यामध्ये, गोल्डन आणि सिल्वर.
गोल्डन आणि सिल्वर.
पदर वगैरे पण एकदम खूप सुंदर आहे. मीनाकारीचा पल्लू आहे, त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस टाकलाय.
हां. कॉन्ट्रास्ट एम्बॉसिंग आहे.
जे बॉर्डर आहे त्याला मॅचिंग ब्लाउज पीस टाकलाय. छान आहे.
याची रेंज काय?
ही आहे 3250ची, तुम्हाला डिस्काउंट देऊन 1250 रुपयाला जाते.
1250ला. ओके.
याच्यामध्ये 7 कलरचा सेट आहे.
7 कलर.
ही आपली गडवालमध्ये कलांजली Paithani आहे, सेमीमध्ये आहे, खूप सुंदर आहे.
गडवालमध्ये कलांजली Paithani. हां.
कॉपरमध्ये आहे, सेल्फ Paithani येणार, सेल्फ ब्लाउज येणार, ऑल ओव्हर साडीवरती बुट्टी येणार. छान आहेत कलर, 6 कलरचा सेट आहे.
हां.
MRP आहे याची 4550, डिस्काउंट देऊन 2550 फक्त.
2550ला.
यस. ही थोडीशी मगाशी आपण जी तक्षशिला 630ची बघितली ना, त्याच्यातच थोडी कॉस्टली आहे ही.
हां.
हे पण खूप सुंदर आहे बघा, बॉर्डर वगैरे एकदम छान आहे.
हां.
मुद्दाम मी हा इंग्लिश कलर दाखवते तुम्हाला, याच्यामध्ये फ्रेश कलर पण मिळतील.
हो. ओके.
बॉर्डर वगैरे छान आहे. 1850ची आहे, डिस्काउंट देऊन 950ला.
950.
950ला. याच्यामध्ये पण 7 का 8 कलरचा सेट आहे पूर्ण.
ओके.
छान आहे साडी हा, तक्षशिला Paithani.
तक्षशिला Paithani.
जशी चंद्रकोर ट्रेंडिंग आहे तशी नथ Paithani पण सध्या ट्रेंडिंग आहेच.
नथ Paithani.
मस्त आहे साडी ही पण. याला कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, विथ कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे. कलर सगळे फ्रेश येणार याच्यामध्ये, ब्राईट कलर आहेत सगळे.
ब्राईट कलर येणार सगळे.
ही आहे 3050ची, डिस्काउंट देऊन तुम्हाला 1050 रुपयाला बसते.
1050 फक्त. सुंदर साडी आहे.
1050ला. छानच आहे साडी, मस्त आहे पीस बघा.
ह्याचा ब्लाऊज कसा आहे? प्लेनच आहे का?
कॉन्ट्रास्टमध्ये येणार, कॉन्ट्रास्ट त्याच्यात एम्बॉस.
कॉन्ट्रास्टमध्ये एम्बॉसिंग आहे.
थोडीशी कॉटन बेस पण बघतोय आपण. हे बघा, मस्त आहे कॉटनमध्ये.
कॉटन बेस
3450ची 1450 रुपयाला.
1450ला.
सुंदर आहे बघा कॉटनमध्ये पण. हे बघा,
याचा ब्लाऊज कसा आहे?
याला कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येणार.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
छान आहे, कॉन्ट्रास्ट मॅचिंग छान आहे. मुनिया Paithani,
मुनिया Paithani.
छान आहे साडी बघा, मस्त आहे पीस. हा पदलू किती सुंदर आहे बघा साडीचा, एकदम छान पदर टाकला याला.
हां.
याला कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे, हा वाला कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे.
हां.
आणि साडी खूप सुंदर आहे साडी. हे बघा, बुट्टी वगैरे पण ब्रॉड आहेत आणि पूर्ण संपूर्ण मुनिया काठ आहे साडीला.
पूर्ण बुट्टी आहे साडीला. रेंज काय याची?
मॅडम ही साडी आहे बघा 3500ची आहे, डिस्काउंट देऊन 1500 रुपयाला जाते.
हां. 1500 रुपयाला.
छान आहे साडी. त्याच्यामध्ये 6 कलर मिळतील तुम्हाला.
6 कलर.
हे Dolasilk हा, कमी रेंजमध्ये Dolasilk मस्त आहे.
डोला.
सध्या आहेरी पॅटर्नमध्ये खूप जास्त ट्रेंडिंग आहे हे, जास्तीत जास्त हा मार्केटमध्ये आता ट्रेंडिंग पण आहे याची.
हां. ड्युअल
1430ची 730 रुपयाला, 730ला.
700.
सुंदर साडी आहे.
छान आहे साडी, पदर लाइनिंगमध्ये येणार. ब्लाऊज पीस सेल्फचा आहे, ब्लाऊज पीस हा वाला, आणि कॉपर, सिल्वर आणि कॉपर अशी दोन बुट्टे आहे त्याच्यामध्ये.
दोन्ही प्रकारे बुट्टी आहे.
त्याच्यामध्ये पण 8 कलरचा सेट आहे पूर्ण. हा, खूप सुंदर आहे ही पण साडी. हे बघा, MRP आहे 3250 आणि आपला रेट आहे फक्त 1250 रुपयाला.
ह्याची काय रेंज आहे? 1250.
सुंदर आहेत.
याच्यामध्ये डार्क शेड पण असतील ना?
हो हो, डार्क आणि लाईट दोन्ही शेड येणार.
दोन्ही शेड असतील. ओके.
याच्यामध्ये तुम्हाला कमी रेंजची हवी असेल तर कमी रेंजच्या पण साड्या आहेत त्याच्यामध्ये. अगदी 600-700 पासून स्टार्टिंग आहे याची रेंज.
कमी रेंज पण आहे याची.
छान आहे साडी. हे आहे Dolasilk.
Dolasilk.
हा, जे यूज करायला एकदम जास्त ट्रेंडिंग सध्या चालू आहे याची पण. मस्त आहेत बघा हे पण. याच्यामध्ये पण डार्क लाईट दोन्ही शेड्स आहेत. साडी खूप सुंदर आहे. बॉर्डर वगैरे एकदम सिल्वरमध्ये आहे आणि जी आतली डिझाईन आहे संपूर्ण वेलीचं काम केलं आहे डिझाईन बॉर्डर याच्यावरती साडीवरती. याच्यामध्ये पण 7 का 8 कलरचा सेट आहे. 3400ची आहे, डिस्काउंट देऊन फक्त 1400 रुपयाला जाते साडी.
1400 रुपयाला. ओके.
मस्त आहे पीस बघा, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
ब्लाऊज कसा आहे याचा?
ब्लाऊज याला सेल्फ आहे, आपण कॉन्ट्रास्ट कोणताही करू शकतो याच्यावर.
सेल्फ. ओके.
हा वाला प्लेन मध्ये सेल्फ ब्लाऊज येणार याला.
सेल्फमध्ये.
ही एक साडी बघा, हे पण खूप छान आहे साडी. ही पण खूप ट्रेंडिंग मध्ये सध्या चालू आहे. मस्त आहे बघा साडी. 3700ची आहे, डिस्काउंट देऊन 1700 रुपयाला जाते ही.
1700 रुपयाला.
हा, याला आपण कलमकारी पण म्हणू शकतो.
कलमकारी.
बेस्ट आहे पीस बघा.
पदर सुंदर आहे याचा.
पदर छान आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे.
साडीचा डिझाईन वगैरे पण एकदम बेस्ट आहे आणि यूज करायला एकदम सोपं, म्हणजे एकदम लाईट वेट साडी आहे, जे आपण फंक्शनली किंवा प्रोफेशनली दोन्ही यूज करू शकतोय.
दोन्ही यूज करू शकतो.
हे पण थोडंसं प्रोफेशनलीमध्ये एकदम बेस्ट पीस आहे. ऑफिस यूजसाठी पण आहे आणि डेली वेअर कुठेही जाता येतं वापरू शकतो. 950ची 450ला आहे. अनुपमा सिल्क म्हणून आहे हे.
अनुपमा सिल्क 950 450.
याच्यामध्ये 6 कलर मिळतील तुम्हाला.
6 कलर मध्ये. ओके.
एकदम छान आहे साडी, असं भरजरी पदर आहे, पूर्ण प्लेन साडी आणि मोठी काठ आहे एकदम त्याला.
ओके.
आणि याला डिझायनर असा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
ब्रोकेटचा ब्लाऊज आहे.
ब्लाऊजला पण खूप सुंदर काठ आहे.
पूर्ण साडी प्लेन आहे ना?
पूर्ण प्लेन साडी. याच्यामध्ये बुट्ट्यांची पण आहे, ते पण दाखवतो मी. हे बघा, पूर्ण प्लेन मध्ये बघा किती रिच साडी आहे बघा, एकदम सुंदर साडी आहे.
ही पूर्ण प्लेन आहे. याची रेंज काय आहे?
ही साडी आहे 6200ची, तुम्हाला डिस्काउंट जाऊन फक्त 3200 रुपयाला बसते.
3000, 3200.
200 रुपये.
आणि याच्यामध्ये कलर किती आहेत अजून?
याच्यामध्ये सगळे टोटली कलर 8 कलरचा सेट आहे याच्यात.
8 कलरचा सेट आहे.
सगळे डार्क कलर येणार याच्यामध्ये. हा बघा, हा ही प्लेन मध्ये आणि त्याच्यातलीच नल्लीमध्ये ही थोडी छोटी बॉर्डर मध्ये विथ बुट्टी येणार याच्यामध्ये.
सगळे डार्क कलर विथ बुट्टे.
मस्त आहे साडी बघा ही पण.
याची दोन्ही साईडला बॉर्डर सेम आहे.
दोन्ही साईडला सेम बॉर्डर. हे बघा, एकदम छान आहे. हा पदर येणार, भरजरी पदर आहे आणि ब्रॉकेटमध्ये ब्लाउज पीस आहे.
ब्लाऊज याची सेम रेंज का?
सेम प्राइस नाही, ही थोडी कमी रेंज आहे. ही 5300ची डिस्काउंट देऊन 2700 रुपयाला जाते ही.
2700 रुपये.
हा, सॉफ्ट सिल्क धर्मावरम. त्याच्यामध्ये असे डार्क लाईट कलर येणार, सगळे छान आहेत.
हां
याला दोन्ही साईडला सेम बॉर्डर आहे.
हां
कलर कॉम्बिनेशन एकदम रिच येणार. पेस्टल कलर आहे हा, थोडासा ग्रे शेडमध्ये आहे.
हां
पदर वगैरे एकदम रिच आहे. हा बघा, पदर वगैरे एकदम छान आहे. आणि हा वाला ब्लाउज पीस आहे, पूर्ण प्लेन ब्लाउज आहे, त्याला काठ येणार.
प्लेन ब्लाऊज आहे. याची रेंज काय आहे?
ही साडी आहे बघा ताई 10,630ची आहे, डिस्काउंट देऊन 5360 रुपयाला.
हां, 5360ला.
मस्त आहे बघा साडी ही पण.
हा पण कलर सुंदर आहे याच्यातला.
दोन्ही साड्यांची कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
हां,
हे बघा, पर्पल कलरमध्ये जाते, थोडंसं लाईट पर्पल आहे आणि त्याला असा सी ग्रीन म्हणजे असं मोरपंखी कलरचा पल्लू आहे.
मस्त आहे पदराचा,
पदर एकदम रिच आहे साडी. आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज,
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे.
साडी वगैरे एकदम सुंदर आहे. वरच्या साईडला छोटी बॉर्डर येणार, खाली थोडीशी मोठी बॉर्डर आहे.
हां,
एकदम बेस्ट आहे साडी ही पण. 10,650ची डिस्काउंट देऊन 5650. ही आपल्या सगळ्यांची आवडती कलांजली Paithani.
कलांजली.
मस्त आहे साडी बघा ही, सेल्फमध्ये आहे.
हां,
हा ब्लाऊज पीस आरीवर्कचा पूर्ण
नथ पॅटर्न.
वर्क पण खूप सुंदर केले.
हां
पदरावरती संपूर्ण मीनाकारीचं काम केले. ऑल ओव्हर साडीवरती एकदम नाजूक बुट्टे आहेत.
हां, कलांजली.
कलांजली प्युअर.
याची रेंज
10,650ची आहे, डिस्काउंट देऊन 5650.
5650.
विथ आरीवर्कचा ब्लाऊज आहे. एकदम मस्त आहे साडी बघा. याच्यामध्ये सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट अशा दोन्ही शेड येणार.
दोन्ही शेड येतील.
हा
ब्लाऊज दाखवता का याचा एकदा?
हो ना, हे काय, हे बघा सेम त्याच्यामध्येच मी आणखी एक कलर तुम्हाला दाखवते ऑप्शन म्हणून.
हां,
हा बघा, हा cherry red colour
red colour,
आणि हा वाला ब्लाऊज. प्राइस सेमच आहे.
प्राइस सेम आहे.
हा, जे सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे आता.
लोटस Paithani. हां
मस्त आहे बघा, पदर पण खूप सुंदर आहे. असा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर.
हां
ब्लाऊजला पण लोटसचीच काट आहे. ऑल ओव्हर साडीवरती बुट्टी येणार, आणि मीनाकारीचा बुट्टी येणार आणि काठ एकदम पूर्ण प्रॉपर लोटसची टाकली आहे बघा.
हां,
मस्त आहे साडी बघा. हे 14,100ची 7,100 रुपयाला.
7100ला.
याच्यामध्ये 6 कलर येतील तुमचे, सगळे डार्क कलर येतील ना याच्यामध्ये. मस्त आहे पीस बघा. हे नथ Paithani,
नट Paithani.
हे महाराणी पैठणीमध्ये थोडीशी लोटस बॉर्डर टाकले, मोराची काठ आहे पण.
हां
मस्त आहे साडी बघा. या दोन्ही साड्या छान आहेत. नथ सेल्फमध्ये हे नथी कॉन्ट्रास्ट पण नथ येतील.
हां
हा पूर्ण मीनाकारीचा पल्लू with self blouse piece,
हां.
all over साडीवरती नथ येणार.
ऑल ओव्हर भरलेली.
एकदम मस्त आहे पीस.
ह्याची रेंज काय?
ही साडी आहे 6,800ची आहे, डिस्काउंट देऊन 3,800 रुपयाला.
3800.
आणि ही साडी आहे, याला कॉन्ट्रास्ट पदर आहे, संपूर्ण पदरावरती मीनाकारीचं काम केलंय.
हां
कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येणार प्लेन मध्ये.
हां.
हे पण ऑल ओव्हर साडीवरती संपूर्ण मीनाकारीचं बुट्टा येणार. बुट्टी पण खूप सुंदर आहेत बघा, अशी ब्रॉड महाराणी बुट्टी आहे, एकदम मस्त आहे साडी. 8,050ची 4,050 रुपयाला आहे.
4050ला.
हां, याच्यामध्ये पण तुम्हाला 5-6 कलर मिळतील. खूप सुंदर आहे साडी. हे बघा, 2 शेड्स तर आहेत ऑलरेडी इथंच. छान आहेत कलर वगैरे. ते महाराणी Paithani आहे.
सेल्फमध्ये महाराणी Paithani.
मगाशी आपण कलांजली बघितली, आता ही महाराणी बघतोय. ब्ल्यू शेड मध्ये आहे, वर्क वगैरे पण खूप सुंदर आहे साडीचा. हे बघा, 10,030ची 5,030 रुपयाला आहे बघा. मस्त आहे साडी. हा नेक, हा नेकला आहे, ही बॅक साईड आहे.
नेकमध्ये. हा, बॅक साईड
मस्त आहे बॅक साईड पण. आणि स्लीव्हजला ते संपूर्ण आरीवर्क काम केलंय. याच्यामध्ये पण तुम्हाला 5-6 कलर मिळतील.
5-6 कलर मिळतील.
छान आहेत बघा साडी हे पण. हे आपल्या प्युअरच्या आहेत कांजीवरम.
कांजीवरम.
प्युअर सिल्क कांजीवरम 10,400ची 5,400ला आहे.
हां
ही साडी आहे 16,800ची 8,080 रुपयाला आहे. मस्त आहे साडी बघा ही पण, प्युअर कांजीवरम मस्त आहे. ऑल ओव्हर साडी अशी येणार, दोन्ही साईडला ब्रॉड काठ येणार.
हां.
याच्यात छोटी काठ पण मिळतील तुम्हाला. कॉन्ट्रास्ट पदर विथ कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस प्लेनमध्ये. छान आहेत बघा हे पण. 5-6 कलर मिळतील याच्यामध्ये पण. साऊथ इंडियन सिल्क बघतोय.
ओके.
हे बघा, थोडं हे आता लग्न सराई चालू असल्यामुळं साऊथ इंडियन पण एकदम ट्रेंडिंग आहे आता. जशी शालू ट्रेंडिंग आहे तशी ही साऊथ इंडियन ट्रेंडिंग आहे. मस्त आहे साडी बघा. स्टोन आहे, सोरस्की आहे याच्यावरती थोडीशी. हा वाला पदर आहे. हा असा सेल्फ ब्रॉकेटमध्ये ब्लाउज पीस आहे.
ब्रोकेटमध्ये ब्लाऊज आहे,
ऑल ओव्हरऑल साडी अशी आहे बघा.
पूर्ण भरलेली आहे.
डिझाईन वगैरे पण खूप सुंदर आहे.
ओके.
असे साऊथ इंडियन म्हटलं की पेस्टल कलर येणार, पण याच्यात तुम्हाला थोडेफार डार्क शेड पण मिळतील.
हां, याची रेंज काय आहे?
ही साडी आहे ताई 10,330ची आहे, डिस्काउंट देऊन 5,330 रुपयाला.
5330.
मस्त आहे साडी बघा. तशी त्यांच्या तशामध्ये डिझाईन वगैरे असे वेगवेगळे डिझाईन्स येणार. छान आहेत साड्या ह्यावाल्या.
हे बघा, हे प्रत्येक प्रत्येक डिझाईन वेगवेगळे येणार असे. हे साऊथ इंडियनमध्ये आहे, धर्मावरम साऊथ इंडियन ब्रॉकेटमध्ये आहे पूर्ण साडी.
हां.
हा वाला पदर आहे.
ओके.
ही ऑल ओव्हर साडी अशी येणार. मस्त आहे बघा. साडीवरती अशी स्क्वेअर डिझाईन आहे, त्या स्क्वेअरवरती मीनाकारीचं काम केलंय.
हां.
बॉर्डर वगैरे पण खूप सुंदर आहे. हा वाला ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. हा पदर एकदम सुंदर आहे पीस बघा. 8580 आहे, डिस्काउंट देऊन 4580 रुपये.
4580.
एकदम मस्त पीस आहे बघा. ब्रायडलला खूप जास्त ट्रेंडिंग चालू आहे. ही थोडी आपण प्युअरमध्ये बघतोय.
प्युअरमध्ये.
हा, रेखा साडी जी साऊथ इंडियनच आहे ही पण.
साऊथ इंडियन.
हा, संपूर्ण साडीवरती जरदोशीचं काम केलंय.
मस्त आहे साडी.
एकदम रिच पीस आहे ही वाली. हे बघा, बॉर्डर वगैरे पण एकदम छान आहे.
हां.
पदर पण खूप सुंदर आहे साडीचा. हे बघा, पदर किती रिच आहे बघा. एकदम डिझाईन किती सुंदर काम केले पदरावर.
पूर्ण वर्क आहे पदराला.
एकदम मस्त आहे साडी ही. 21,500ची, 11,500 रुपये.
हां. 11,500 रुपये.
मस्त आहे साडी हा. याच्यामध्ये ना सगळे पेस्टल कलर येतील.
ओके.
6 कलर येतील याच्यात.
ओके.